सरदार पटेल प्राथमिक शाळेत रोटरी क्लब ऑफ नंदनगरीतर्फे नवरात्रोत्सवानिमित्त कुमारिका पूजन कार्यक्रम आज झाला. मुख्याध्यापिका सीतादेवी चौरे अध्यक्षस्थानी होत्या. श्रीमती चौरे आणि रोटरी क्लब ऑफ नंदनगरीच्या पदाधिकाऱ्यांच्या हस्ते प्रतिमा पूजन, दीपप्रज्वलन करण्यात आले. रोटरी क्लब ऑफ नंदनगरीच्या पदाधिकारी शिल्पा प्रितेश बांगड, माजी नगरसेविका टीना मनीष बाफना, रोटरी क्लब ऑफ नंदनगरीच्या सेकंड लेडी शिवानी विवेक जैन, पायल आकाश बेदमुथा, खुशी अनिकेत बनसा, तसनीम फखरुद्दीन आदी पदाधिकारी उपस्थित होत्या. यावेळी शाळेतील विद्यार्थिनींचे अर्थात कुमारिकांचे पूजन करण्यात आले. मुख्याध्यापिका सीतादेवी चौरे आणि ज्येष्ठ शिक्षिका रेवती भदाणे यांना रोटरी क्लब ऑफ नंदनगरीतर्फे प्रशस्तीपत्र देऊन सन्मानित करण्यात आले. प्रमुख वक्त्या किंजू वसावे यांनी कुमारिका पूजनाचे महत्त्व विशद केले. ज्योती पाटील यांनी सूत्रसंचालन केले. भारती पाटील यांनी आभार मानले. सर्व शिक्षक, शिक्षकेतर कर्मचाऱ्यांनी संयोजन केले.
रोटरी क्लब ऑफ नंदनगरी यांच्यातर्फे नगरसेविका आदरणीय टीनाताई, तसेच रोटरी क्लब ऑफ नंदनगरी यांचा उपाध्यक्ष आदरणीय शिवानीताई, तसेच सर्व सदस्य आदरणीय शिल्पाताई, आदरणीय पायलताई, आदरणीय खुशीताई आणि आदरणीय तस्नीमताई. मी आजच्या कार्यक्रमाचे अध्यक्षस्थान आदरणीय आपल्या मुख्याध्यापिका मॅडम यांना विनंती करते की त्यांनी स्वीकारावं आहे. मॅडमांनी ते स्वीकारलं आहे. धन्यवाद मॅडम. आपल्याला प्रमुख अतिथी म्हणून आपल्याकडे या शारदीय नवरात्रोत्सवानिमित्त जो कार्यक्रम छोटेखानी आपण ठेवला आहे, त्याला प्रमुख अतिथी लाभलेले आहेत. सगळ्या रोटरी क्लब ऑफ नंदनगरी येथील सगळे सगळी टीम आपल्यासमोर आलेली आहे. मी सगळ्या टीमच्या सदस्यांना विनंती करते की त्यांनी आई शक्तीची पूजा करावी.
करो करो जी कन्या पूजन करो करो जी, करो करो जी कन्या पूजन करो करो जी, करो करो जी कन्या पूजन करो करो जी, करो करो जी, करो करो जी कन्या पूजन करो करो जी। ओ सुख संपत्ति ऐश्वर्य दान दे, विजय रूप यश फल महान दे। सुख संपत्ति ऐश्वर्य दान दे, विजय रूप यश फल महान दे। मन से ध्यान धरो जी कन्या पूजन। आठ तरह की कन्याओं का पूजन महासुखकारी है। पहली कन्या तीन बरस की जिसकी महिमा भारी है। श्रद्धा भाव से इन्हें बुलाकर आसन पर बैठाओ, मोक्ष अर्थ और काम इन्हीं की दया।
दृष्टि से पाओ।
करो करो जी कन्या पूजन, करो करो जी।
जी कन्या कल्याणी के नाम से जानी जाती है. चार बरस की प्यारी प्यारी विद्या विजय दिलाती है. पांच बरस की कन्या सुंदर, इसके चरण धुआओ, रोग नष्ट हो जाएंगे सब, जीवन भर सुख पाओ. आयु छह बरस की वो कन्या तो न्यारी है, साक्षात काली का रूप है, शत्रु पे जो भारी है. सात बरस की कन्या पावन जिसके घर में आई, लखा उसके घर में लक्ष्मी स्वयं चल कर आई.
करो करो जी कन्या पूजन,
करो करो जी.